बहीण आणि भावांनो, हा बघा मी अंडी उकडण्याचं छोटासा कुकर घेतलाय, ह्याला कुकरच म्हणता येईल. हा बघा, तर ह्याची सिस्टीम बघा कशी आहे. प्रथम मी दाखवते. आपण अंडी जेव्हा उकडायची असतील ना तेव्हा ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर ह्याच्यावर बघा आकडे आहेत, वीस, चाळीस आणि साठ असे आकडे आहेत. तर साठ एम एल आहे ना, एवढं पाणी घालायचं, फुल घालून टाकायचं पाणी. आणि मग हे बघा हे लावायचं आणि आपल्याला किती अंडी उकडायचे ते बघायचं. आता हे बघा तीन तीन सहा आणि एक सात, सात अंडीचं आहे. पण तुम्हाला जास्त उकडायचे असतील तर त्यांनी दिलंय की तुम्हाला पार्टी करायची आहे. तर हे बघा हे तुम्ही वरती अजून एक लावू शकता, बरोबर. म्हणजे सात सात चौदा अंडी एका वेळी तुम्ही उकडू शकता. पण नसेल उकडायचं तर वरचं कॅन्सल करू शकता, वरती नाही ठेवलं तरी चालते, चालेल. चला तर हे आपण आता काढूया, आपल्याला नकोय. तर आपल्याला तर दोनच अंडी उकडायचे, दोन अंडी उकडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं, आणि दोन अंडी आता ठेवायचं. आणि पण वायर खूप ह्याची ना छोटी आहे लावण्याची, तर कुठेतरी आपण ऍडजस्ट करूया. आणि हे बघा ह्याची लाईट आहे ना, दहा मिनिटं लावायचं आणि दहा मिनिटानंतर बघा ह्याची लाईट बंद होते. हे बघा बटन. चला आता बघा ही जाळी ठेवले अंड्याची, पाणी ओतलंय साठ मिली, त्याच्यावर आकडे आहेत ना साठ, ते साठ पाणी ओतलं याच्यावर, साठ पाणी ओतलं, हे बघा भरलंय.
हे बघ काय करतोय, हे बघ काय करतोय, हे बघ काय करतोय.
चला दोन अंडी आपण आता उकडायला ठेवले. आता याच्यावर कवर लाव, लावली का? बघा मुलांनी जरा स्वतः स्वतः करायला पाहिजे, जी बाहेरगावी राहतात तर त्या मुलांसाठी हे चांगलं आहे. तर ह्याची वायर छोटी असल्यामुळे आमचा छोटू आहे ना तो बाहेर लावायला जातोय.
तुला काय येतं मला सांगा तुम्ही.
चला आपण आता लावूया, किती मिनिटं, दहा मिनिटावर लावूया.
तुम्हाला काय येतं? मग तुम्हाला काय येतं? तुला पोरं उचलून सायनला घेऊन जातो, शाळेवरून डॉक्टरला भेट घेऊन देतो.
दहा मिनिटाचा अलार्म व्हायला पाहिजे होतं याला, पण दहा मिनिटं लावून ठेवूया आपण.
आम्ही बोलतो गाणं ट्रीटमेंट
लॉक केलंय, आता बाहेर लावूया.
माझ्याकडे असणार.
चला चला आपण आता ऍडजस्ट करून लावलेलं आहे बटन दाब आणि दहा मिनिटं लावूया आपण. चला बटन चालू केलंय, हे बघा लाईट पेटले. अशी आपण सहा सात अंडी ठेवू शकतो. चला अंडी उकळत आहेत. चला अंडी अजून उकळत आहेत, पाच मिनिटं झालेली आहेत. लाईट अजून चालू आहे.
आणि पहिल्यांदा लावल्यामुळे माहिती नाही की लाईट बंद होणार का, म्हणजे अंडी उकडल्यानंतर लाईट आपोआप बंद होणार का हे माहिती नाही आहे. बघूया आपण दहा मिनिटानंतर. बघा भांडं खूप छान आहे. बाहेरगावी जे राहणारे असतात मुलं वगैरे किंवा प्रवासात कुठे गेले आणि रूमवर राहिले तर ते अंड्याचं जुगाड असं करू शकतात. जेवणाचं काय नसेल, जेवणाची व्यवस्था नसेल किंवा काय, म्हणजे कोणताही प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा वेळी इलेक्ट्रिक भांडं आपल्याला मस्त उपयोगी पडू शकतो. एका वेळी सात आणि वरती डबल भांडं आहे, डबल डेकर बस असल्यासारखं. तर डबल भांडं लावल्यानंतर सात सात चौदा अशी अंडी आपण उकडू शकतो एका वेळेला. तर खूप छान भांडं आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मंडळी बघा, हे बघा लाईट बंद झाले बरोबर दहा मिनिटानंतर. बघा लाईट बंद झाली. हे बघा वाफ तशी इथे होल आहेत दोन वाफ निघायला. हे बघा फिरवून दाखवते, हा एक होल आहे आणि हा एक होल आहे. बटन आपण बंद करूया आता. बघूया अंडी आपली झालेत का. हे बघा आपण दोन अंडी ठेवलेली. पाणी पाणी आहे अजून थोडंसं आहे बघा. अंडी पूर्ण उकडल्यानंतर लाईट बंद होते, हे खूप छान आहे. कारण कसं आपण लेडीजला समजतं, पण मुलं कसं ठेवून जातात ना बाहेर, त्यांचं लक्ष नसतं एवढं, त्यामुळे हे ठीक आहे, छान आहे. लाईट आपोआप बंद होते ते. बटन सुद्धा आहे चालू बंद. आणि तुम्ही लावल्यानंतर बरोबर दहा मिनिटं झाले किंवा अंडी बरोबर उकडली ना की हे बटन ना आपोआप बंद होणार, म्हणजे लाईट आहे ना आपोआप बंद होणार. त्यामुळे टेन्शन घेण्याचं काही नाही काम. आणि काय असं शॉक बसणं वगैरे असं काही नाही. आणि जर कुठं मुलं आपली बाहेरगावी गेले राहत असतील शिक्षणानिमित्त वगैरे तर त्यांच्यासाठी चांगला हे आहे. बाहेरचं काय खाण्यापेक्षा किंवा कधी गाड्या बंद असतील, अडकले असतील कुठेतरी, तर ते अंडी असे उकडून चटणी मीठ लावून पावाच्या मध्ये टाकून मस्तपैकी खाऊ शकतात, किंवा पावाच्या मध्ये टाकून थोडंसं चटणी मीठ टाकून असं खाऊ शकतात. हा पर्याय खूप छान आहे, तर हे तुम्ही खरेदी करू शकता. हे बघा नेम एक कुकर, याला कुकरच म्हणतात, अंड्याचा कुकर, पण बरं आहे आपल्याला अंडी उकडण्यासाठी हे एक एक्स्ट्रा. चला तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला करा सपोर्ट, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला बाय.